मी पोलिस कसा झालो म्हणजे मी सांगतो माझ्या शॉर्टमध्ये तुम्हाला की बाबा ग्रॅज्युएशन नंतरनं मी पोलिस भरतीची तयारी केली, तयारी चालू केली.
हं. हं.
तर त्यामध्ये दोन टाईम मैदानी चाचणी करायचो, सराव करायचो.
हं. बरोबर.
त्यानंतरनं म्हणजे दोन ते चार तास पाच तास असं लेखी परीक्षेची परीक्षेची तयारी करायचो.
हं.
म्हणजे त्यात बुद्धिमत्ता असू दे, ग गणित असू दे किंवा मराठी व्याकरण असू दे किंवा आपले इतर सार चालू घडामोडी किंवा इतर जी केचा जे काही विषय आहे ते सगळं म्हणजे अभ्यास करायचो.
हं. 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 हं.
तर जसं एक्झाम जवळ म्हणजे भरतीची ॲड आली तशी दोन टाईम फिजिकलला तयारी दोन दोन टाईम फिजिकल तयारी तयारी करायला चालू केलं.
हं. हं.
मग सकाळी पहाटे लवकर उठायचो आणि मित्रासोबत पहाटेचं तिकडं गावाकडं आपण जे जसं की तुम्ही ग्राउंडवरती सुद्धा प्रॅक्टिस करत असाल, आम्ही काय ग्राउंडवरती कधी प्रॅक्टिस केलेलं नाही आहे.
हं, हं.
की गावाकडे जे पा पाणत म्हणतात, पाणत, शेतीचे पाणत पाणत किंवा मोकळा शेत असतो.
ओके, हां. हां. पांदी.
हां, पांदीने नाहीतर आता जे रास वगैरे झाल्यानंतर मोकळा शेत पडलेला असतो असं असं पडीक, त्यामध्ये शंभर मीटर पळण्यासाठी आपलं पायात मजबूत होण्यासाठी आपण हां त्याच्यातून आपलं स्पीड कमी हो होतो, पण त्याच्यातून शंभर मीटर आपल्याला भरपूर म्हणजे फास्ट सराव त्यातूनच होत होता आपल्याला.
ओके. हां, हां, हां. बरोबर. ओके. हां, हां. हं.
मग तसे बाहेरच आपण मै मैदानी चाचणीची प्रॅक्टिस केली आणि लेखी परीक्षेला मी भरपूर अभ्यास केला होता आणि त्यामुळे मला माझा पूर्ण कॉन्फिडन्स होता की बाबा लेखी परीक्षेला मी चांगले मार्क पाडणार.
हं. हं. हं.
जसं की दोन हजार तेरामध्ये भरती सुटली आपली, त्यामध्ये फिजिकलला मी नव्वद मार्क घेतलो.
हं.
पहिल्यांदा तुम्हाला ते सांगतो मी, ज्यावेळी माझे म छाती मोजमाप करण्यात आलं ते सांगतो तुम्हाला.
हं. ओके, हां.
विशेष करून आजकाल भरपूर पोरांची अशी होऊ शकतो, झाल्यानंतर ना तुम्ही घाबरून न जाता अशा पद्धती मी जसं केलं तसं तुम्ही करू शकता पुढे.
बरोबर. बरोबर.
की ज्या वेळेला माझं चेस्टचं मो मोजमाप घेत घेत होते त्यावेळेला मला चेस्टमधनं बाहेर काढलं होते, <laughs> तुमचं चेस्ट बसत नाही म्हणून, कारण माझं बॉडी एकदम वी म्हणजे वीक होता त्यावेळेला.
हां. ओह! <laughs> हां, हां. वीक वीक यानी की एवढं फिट नव्हता.
आता हां म्हणजे एवढं फिट नव्हता मी.
हां.
हां, तर चेस्टला माझं एक सेंटीमीटर कमी पडतं म्हणून सांगायचं ते मला अपात्र करतो म्हणत होते.
हं.
मी म्हणलो मला माझं चेस्ट बसते, तुम्ही मला अपात्र करू शकत नाही.
हां. ओके, हां.
मी तिथल्या अधिकाऱ्यांना हे केलं, ते म्हणले नाहीतर तू तिकडे मेन साहेबाला जाऊन भेट म्हणले.
<chuckles> हां. हां.
मग मी त्यांना जाऊन भेटलो की बाबा माझं चेस्ट बसतं तरी पण मला हे चेस्टमधनं एक सेंटीमीटर कमी पडतं म्हणून हे करतायत म्हटल्यावर ते मग ते स्वतःच ते जे इन्चार्ज होते भरतीमधले ते स्वतः येऊन बघितलं त्यावेळेला तिथं की बाबा हे चेस्ट बसते की नाही ते.
हां. हां, हां. हां.
तर माझं ज्या वेळेला त्यांनी चेस्ट घेतलं त्यावेळेला माझं चेस्ट ॲक्च्युली थोडंफार चेस्ट जर बसत नसेल तर थोडं डिप्स वगैरे मारायचं आपण, की ज्याचा थोडं चेस्टचा प्रॉब्लेम आहे.
ओके, हां. फुगवायचं. हां.
हां, चेस्ट असा बसतो, सा सामान्यपणे चेस्ट बसतो, पण ज्यावेळी फुगवून सांगा फुगवून चार सेंटीमीटर फुगवायचा असतो त्यावेळेला आपल्याला तो प्रॉब्लेम येतो.
हं. हं. ओके.
मग त्यावेळेला मी काय केलं,
हं.
चेस्ट म्हणजे एक हे मारलो, डिप्स मारलो एक पाच सहा पाच सहा डिप्स मारलो आणि परत तिथे चेस्टला मी गेलो.
हां. हां, हां. हं.
चेस्टला गेल्यानंतर ना माझं चेस्ट त्यावेळेला बरोबर बसलं की त्याच्यामध्ये काय हे नाही केलं, ते बरोबर बसलं.
बसलं. हां. हां.
मी थोडं घाबरला घाबरलं नसल्या घाबरले असल्यामुळे माझं थोडं मी धडधड छाती धडधड होत असतं.
हं. हं.
पहिल्यांदा भरती आणि माझं बसतोय की नाही असं भीती मनामध्ये प्रत्येकाला असतो.
ओके. हं. हं.
मित्रांनो, तुमच्याही मनामध्ये असं भीती भीती निर्माण होईल कदाचित चेस्ट वगैरे घेतलं, कारण ही भरतीची पहिला प्रोसेस असतो आपल्याला.
बरोबर. हो.
चेस्टमधून जर तुम्हाला क्वालिफाईड केलं तर तुम्ही मैदानी चाचणीला त्यानंतर मग तुम्ही क्वालिफाईड होता.
हां.
मग पहिलाच परीक्षा ती असते.
करेक्ट, करेक्ट.
मग त्यामध्ये आपल्याला भीतीमुळे मला थोडं ते बसत ना, म्हणजे त्यावेळेला हे झालं.
हं.
नंतर ज्यावेळेला मला एकाने सल्ला दिला की बाबा थोडंफार डिप्स मार तर तुझी छाती बसून जाईल, तुझं बसतंय.
ओके. हां, हां.
मग मी त्या पद्धतीने चेस्ट डिप्स मारलो एक पाच सहा आणि त्यानंतर ना मग साहेब ते आले, मग त्यावेळेस चेस्ट घेतलं, मग त्यावेळी बसलं.
हं, हं. हं, हं.
मग चेस्टमधून मी क्वालिफाईड झालो. मग त्यावेळेला मला थोडं बरं वाटलं, मी आता मैदानी चाचणी देऊ शकतो.
ओके. हां.
मग जसं की मैदानी चाचणी स्टार्ट झाली, त्यावेळेला मैदानी चाचणीमध्ये मी पाच किलोमीटरला आउट ऑफ मार्क घेतलो.
हं. हं.
शंभरपैकी मी नव्वद मार्क मैदानी चाचणीला घेतलो.
गुड. हां.
त्यानंतर ना एक महिन्यानंतर ना लेखी परीक्षेची हे झाली. मग लेखी परीक्षा जवळ आली होती. मग ते लेखी परीक्षा दिली.
हं. हं.
त्या लेखी परीक्षेमध्ये मला चौऱ्याऐंशी मार्क पडले शंभरपैकी.
गुड.
मग टोटल माझं सरासरी झाली एकशे चौऱ्याहत्तर माझं मार्क झाले टोटल.
हं. हं, हं, हं.
नव्वद प्लस इकडं चौऱ्याऐंशी, एकशे चौऱ्याहत्तर मार्क झाले.
ब्युटिफुल. हं.
एकशे चौऱ्याहत्तर मार्कमध्ये आमचं मेरिट लागलं एकशे बहात्तरला.
हो.
मग एकशे चौऱ्याहत्तर मार्क मला पडलेलं.
ओके. <chuckles> थोडंसं.
तर अशा पद्धतीने अशा पद्धतीने तुम्ही जर मनामध्ये पोलिस भरती होण्यासाठी की तुमच्याकडे एखाद्या गोष्टीचा जर कमीपणा असेल तर तुम्ही त्या माझा कमीपणा आहे म्हणून दाखवून देऊ नका, ते तुमची कमजोर आहे म्हणून ते दाखवून देऊ नका.
हां. हं.
ते कमजोरीवर मात कसं करता येईल त्या आणि त्यानंतर त्याच्यावर मात करून आपण पोलीस भरती कशा कशा पद्धतीने होता येईल हे जर मनामध्ये जर तुमच्या मनामध्ये ठेवून जर तुम्ही तयारी केली तर शंभर टक्के तुम्ही याच्यामध्ये माझ्यासारखं तुम्ही सक्सेसफुल होणार याची मी गॅरंटी देतो.
हं. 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 हं.
कुठलेही क्लास लावायची गरज नाही किंवा कुठेही तुम्हाला हे करायची गरज नाही की तुम्ही स्वतःच्या स्वतः जरून घरी प्रॅक्टिस वगैरे करून आणि लेखी परीक्षेची जर तयारी केली तुम्ही लायब्ररी अटेंड करून तर तुम्ही शंभर टक्के पोलीस भरती होते, मी शंभर टक्के गॅरंटी देतो.
हं. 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 Good, wonderful. तुमची तुमची जर्नी अतिशय अ, काबाड कष्टाची आणि तुमची जर्नी अतिशय जिद्दीची आहे आणि तुमची जो प्लॅनिंग होता आणि तुमची जो पोलीस व्हायची इच्छा, जिद्द, अ, कष्ट होती ते अतिशय उल्लेखनीय आहे, अतिशय अप्रिशिएटेबल आहे.
होय.
तर अ, जे विद्यार्थी अथवा सध्या जे परीक्षेसाठी अ, पात्र आहेत अथवा जे प्रयत्न करत आहेत त्यांच्यासाठी तुम्ही अनमोल असे अ, व्याख्यान दिलात अथवा अनमोल असे उपदेश दिलात. अ, त्या विद्यार्थ्यांना अथवा माझ्याकडून तुम्हाला तुमच्या भवी भावी आयुष्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.